नास्तदैमसची भविष्यवाणी, डॉक्टर सुरेशचंद्र नाडकर्णी. प्रकरण आठ. कथनात अचूकता आणि नावाचाही नेमका उल्लेख. बॅस्टिलचा तुरुंग फुटल्यानंतर पुढील काही वर्ष फ्रान्समध्ये कायदा आणि सुव्यवस्था हे शब्द कुणाच्या ऐकिवात नव्हते. सरंजामशाहीच्या जुलमात भरडून निघालेले आणि अनंतकाळ दारिद्र्यात पिचून निघालेले प्रजाजन आता मोकाट सुटले होते. असेंब्ली, शासकीय अधिकारी आणि क्रांतिकारकांचे नेते यांनी मिळून पॅरिस कम्युन नावाचे व्यवस्थापन मंडळ बनविले होते. पण त्यातही क्रांतिकारकांचा वरचष्मा होता. त्यामुळे मन मानेल तसे निर्णय घेतले जात. कुणाही प्रतिष्ठित अथवा मालदार माणसाला घरातून खेचून काढावा, त्याच्या चौकशीचा फार्स करावा अन मग त्याला फरफटत रस्त्याच्या भरचौकात गिलोटीनवर चढवावे. त्यानंतर त्याचे हात बांधून शिंग तुताऱ्यांच्या निनादात त्याचे मस्तक धडावेगळे केले जाई. पिसाटलेले हजारो नागरिक आरडाओरडा करीत ते अघोरी दृश्य पाहून आसुरी आनंद उपभोगीत असत. हे सुडाचे हत्याकांड दिवसेंदिवस वाढतच चालले होते. एक दिवस आपल्याही जीवावर बेतणार याची कल्पना राजा सोळावा लुई याला आलीच होती. एका रात्री त्याने गुपचूप राणी अंतुनिएत हिला घेऊन पॅरिसमधून पळ काढला. रातोरात फ्रान्सची सरहद्द ओलांडून जावे म्हणजे निदान जीवाला तरी धोका उरणार नाही हा त्याचा विचार होता. पण नियती मात्र तशी नव्हती. साऱ्या घटना एखाद्या चलत चित्रपटात पाहाव्यात तशा पाहून नास्तदैमसने सारे प्रसंग नावानिशी नोंदवून ठेवले आहेत. नवव्या शतकातील विसावी चतुष्पदी पहा. दोघेजण रात्रभर प्रवास करतील, रेनच्या जंगलात पोहोचतील. धर्मगुरूचा राखी रंगाचा आणि पांढराशुभ्र झगा व्हारेनचे खेडूत त्यांना अडवतील. शिक्षा होईल, रक्ताळलेले तुकडे कापले जातील. हा चतुष्पदीत वर्णन केलेला प्रसंग वीस जून सतराशे ब्याण्णव रोजी घडला. हा इतिहास आहे. यावेळी नास्तदैमसच्या मृत्यूला दोन जुलै पंधराशे सहासष्ट सव्वा दोनशे वर्षांहूनही अधिक काळ लोटला होता. तो जर केवळ भविष्यवेत्ता असता तर इतके तपशीलवार बारकावे नोंदविणे केवळ अशक्य कोटीतील गोष्टच म्हणता येईल. राजाने परिधान केलेला धर्मगुरूचा राखी रंगाचा झगा आणि राणीने परिधान केलेला पांढराशुभ्र झगा त्याला सव्वा दोनशे वर्षापूर्वी कसा काय दिसू शकतो? त्यानंतर विचार येतो तो वॉरेन या नावाच्या खेड्याचा. जेमतेम दहा-वीस झोपड्या असलेले वस्तीवजा खेडे असा इतिहासात त्याचा उल्लेख आहे. लुईच्या काळातही रेनच्या जंगलात असलेले हे चिमुकले नगण्य खेडे कुणालाही फारसे माहीत नव्हते. त्यापूर्वी सुमारे सव्वादोनशे वर्षे नास्त्रादेमसच्या काळात ते अस्तित्वातही असण्याची शक्यता नाही. मग त्याने या खेड्याचे नाव चतुष्पदीत गुंफलेच कसे? दुसऱ्या ओळीतील पियरी ब्लान्से हा शब्दप्रयोग धुपून केलेला शुभ्रवर्ण सुचवितो. मारी अंतुनियत नेहमीच पांढराशुभ्र पोशाख परिधान करी हा भाग तर आहेच, परंतु दुसरीही एक आख्यायिका प्रचलित आहे. ती अशी की राणीचे केस सोनेरी आणि अतिशय सुंदर होते, परंतु मरणाच्या भीतीने ते एका रात्रीत पांढरेफटक झाले होते. शेवटच्या ओळीतील त्रांशे या शब्दाचा अर्थ तीक्ष्ण धारदार शस्त्राने कापून तुकडे करणे. नास्त्रादेमसच्या काळात गिलोटीन हे यंत्र अस्तित्वात नव्हते, तरीसुद्धा तीक्ष्ण शस्त्राने कापून रक्ताळलेले तुकडे करणे असे चतुष्पदीत वर्णन केलेले वर्णन एकच गोष्ट सुचवते, ती म्हणजे नास्त्रादेमसची भविष्यात डोकावून पाहण्याची अतिमानवी सिद्धी. अन्यथा हे शक्यच नव्हते. व्हॉरेन येथील खेडूतांनी राजा राणीला ओळखले आणि पकडून परत पॅरिस येथे आणले. आता राजा सोळावा लुई नजरकैदेतच होता. प्रजाजनांनी त्याला घेराव घातला आणि आपण आपले सर्व अधिकार सोडून देत आहोत असे लिहून देण्यास फर्माविले. इतकेच नव्हे तर फ्रेझियर नावाची मुकुटवजा टोपी बळजबरीने त्याच्या डोक्यावर चढविली. कोणताही फतवा लिहिताना ही अधिकारनिदर्शक टोपी चढवून मगच फतवा काढण्याची प्रथा राजघराण्यात चालत आली होती. राजाने अर्थातच काहीही लिहून देण्यास शांतपणे नकार दिला. राजाने नॉर्बॉ नावाच्या अधिकाऱ्याला युद्धमंत्री म्हणून सारी परिस्थिती हाताळण्यास सांगितले. नॉर्बॉ सैन्यात ब्रिगेडियरच्या हुद्द्यावर होता. त्याने आटोकाट प्रयत्न केले.
परंतु तो राजाच्या मर्जीतील मनुष्य असावा म्हणून क्रांतिकारक नेते त्याच्याशी जुळवून घेईनात. शेवटी कंटाळलेला नॉर्बा पॅरिस सोडून परत सैन्यातील नोकरीवर रुजू झाला. हा इतिहास आहे. तीस जून सतराशे ब्याण्णव रोजी पाचशे जणांची एक टोळी राजवाड्यावर चालून आली आणि त्यांनी साऱ्या पहारेकऱ्यांना ठार केले. राजाला कैदेत टाकले. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये, राजाच्या जीवाला अपाय होऊ नये म्हणून सोसे नावाच्या नेत्याने आटोकाट प्रयत्न केले. ह्या साऱ्या गोष्टी जणू नजरेसमोर घडत असाव्यात इतक्या सहजपणे आणि स्पष्टपणे नवव्या शतकातील चौतीसाव्या चतुष्पदीत तपशीलवार वर्णन केलेल्या आढळतात. पक्का निर्णय ठरल्यानंतर फ्रेझियर मुकुट चढवील. वॉरेन येथून परत आल्यानंतर संघर्ष सुरूच राहील. पाचशे फितूर देशद्रोही कट शिजवतील. नॉर्बा आणि सोसे यांना वगळून कट कारस्थान पूर्ण केले जाईल. राजाला पकडून परत पॅरिसमध्ये आणले. जबरदस्तीने लाल रंगाची फ्रेझियर टोपी डोक्यावर ठेवून सारे अधिकार सोडले असे लिहून द्या म्हणून बळजबरी केली. हा सारा इतिहास नास्त्रादेमसची नास्त्रादेमसला सव्वा दोनशे वर्षे अगोदरच कसा काय कळू शकतो? राजवाड्यावर चालून आलेल्या लोकांची संख्या बरोबर पाचशे होती असे नास्त्रादेमस लिहून ठेवतो. हा केवळ योगायोग खचितच नाही. त्याही पलीकडे काहीतरी आहे आणि त्याही पलीकडे जाऊन थक्क करणारी गोष्टच म्हणजे राजाला वाचविण्याचे प्रयत्न करणाऱ्यांची नावे नॉर्बा आणि सोसे अशी होती हे समजणे मानवी आकलनाच्या पलीकडची गोष्ट आहे. त्याला भविष्यकथन म्हणता येत नाही. हा काहीतरी अतिमानवी शक्तीचा खेळ आहे. नास्त्रादेमसची ही अतिमानवी शक्ती त्याने रचलेल्या नवव्या षटपदीत अधिकच प्रकर्षाने प्रत्ययाला येते. ॲव्हर्नी परिसरातील लोक उठाव करतील. डावे सत्तेवर येतील. काही काळ तुरुंगवास. राणी मुलांसह पळून जाण्याचा बेत करील. तो फुटेल. दूषित पूर्वग्रहामुळे त्यात भर. जीवाला धोका निर्माण होईल.
दोन मनोरे असलेल्या इमारतीत कैद केले जाईल. डिसेंबर पंचवीस, सतराशे ब्याण्णव रोजी राजाने मृत्युपत्र केले. त्यात त्याने साऱ्या शत्रूंना क्षमा केली आणि मुलाला कळविले की तू राग, द्वेष आणि सूड या भावनांपासून अलिप्त राहा. नंतर नंतर परमेश्वराला उद्देशून म्हटले आहे की तुला भेटायला लवकरच येतोय. मी पूर्णपणे निर्दोष आहे हे तू जाणतोसच. एकवीस डिसेंबर जानेवारी सतराशे त्र्याण्णव रोजी एकवीस जानेवारी सतराशे त्र्याण्णव रोजी हजारो लोकांसमक्ष भर रमरस्त्यावरील चौकात गिलोटीनवर सोळाव्या लुईचा वध करण्यात आला. इतिहासाच्या नोंदीप्रमाणे राजा शांतपणे गिलोटीनकडे चालत जा चालत आला. आपण होऊन हात मागे नेऊन बांधून घेतले, परंतु पायऱ्या चढताना मात्र त्याचे पाय लटपटू लागले. तेव्हा शेजारी उभा उभा असलेल्या असलेला धर्मगुरू आबे एजवर्थ कुत्सितपणे म्हणाला, अरे सेंट लुईच्या वंशातील मुला, घाबरू नकोस. अगदी शांतचित्तानं या स्वर्गाच्या लहान पायऱ्या चढत जा. या प्रसंगावर लिहिलेली नास्त्रदैमसची चौथ्या शतकातील एकोणपन्नासावी चतुष्पदी पहा. रक्ताच्या चिळकांड्या उडतील ते सर्वत्र ते सर्वत्र रक्ताच्या चिळकांड्या उडतील. तो स्वर्गाच्या जवळ जाऊन पोचला असेल. बराच काळ त्याबद्दल कोणाला काही नीट उमजणार नाही, परंतु एक आत्मा सारं काही पाहत असेल. धर्मगुरू ॲबे एजवर्थने अनुद्गार अनुदार उद्गार आणि चतुष्पदीतील दुसरी ओळ यांच्यातील साम्य निश्चितच विचार करायला लावले. राजाची राजाची पापभुरी पापभीरू सत्प्रवृत्ती बराच काळ कुणाला कळली नाही हे ऐतिहासिक सत्य तिसऱ्या ओळीतून डोकावते. सारे बघे लोक पिसाटलेलेच होते, पण एकदा पण एकट्या नास्त्रदैमसच्या अंतःकरणात राजघराण्याबद्दल ममता होती. तीच तर या ओळीतून डोकावत नसेल. पण पण एकट्या नास्त्रदेमसच्या अंतःकरणात राजघराण्याबद्दल ममता होती, तीच तर या ओळीतून डोकावत नसेल? मग चौथ्या ओळीतील एकाकी समजूतदार आत्मा स्वतः नास्त्रदेमस तर नसेल? प्रकरण आठ येथे समाप्त. नास्त्रदेमसची भविष्यवाणी, डॉक्टर सुरेशचंद्र नाडकर्णी.